नमस्कार मंडळी, मारकडवाडीमध्ये ज्या काही विरोधकांच्या मर्कटलिला सुरू आहेत त्या सगळ्या मर्कटलिला या विरोधकांच्या अंगावर शेकणार आहेत. कारण मारकडवाडीमध्ये आता जी काही आंदोलनं, जे काही सभा किंवा संमेलनं होत आहेत त्या सगळ्याला स्थानिक ग्रामस्थांचा पाठिंबा नाहीये आणि त्यातही उत्तम जानकर जे काँग्रेसचे उमेदवार तिथून निवडून आलेले आहेत त्यांनी हे सगळं खोटं उभं केलेलं आहे. त्यांची निवडणूक आयोगाकडे तक्रारही झालेली आहे. उत्तम जानकर यांचं जातीचं प्रमाणपत्र देखील वादात सापडलेलं आहे आणि त्यामुळे उत्तम जानकर यांची निवडणूकही तिथून रद्द होऊ शकते. इतकंच नाही तर अगदी पवारांपासून उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसच्या नेत्यांपर्यंत प्रत्येकाने मारकडवाडीबाबत स्वतःचं हसं करून घेतलेलं आहे. म्हणजे थोडक्यात तिथून काही राजकीय फायदा तर या विरोधकांना मिळणार नाहीये, पण त्यांचं हसं मात्र त्यातून झालेलं आहे. मारकडवाडीमध्ये सध्या जे सुरू आहे त्यामध्ये स्थानिक ग्रामस्थ नाहीयेत.
ही जानकराला मतदान पुढाऱ्यांचं काम आहे की जानकरला साहेबाला मतदान का तर पुढाऱ्यांनी पैसे आणून खाल्लं होतं, मग पैशाच्या मागे जनता गेली नाही ना. सगळे मतदारांनी मतदान प्रत्यक्षात राम सातपुते यांना भरपूर मतदान केलंय त्यांनी, कारण जानकर साहेबांनी अन्याय शेतकऱ्यावर केलेला आहे. कसं शेतकरी मतदान देईन? जानकर साहेबांनी कारखाना विकून खाल्ला, शेतकऱ्याचं शेअर बुडवलं, शेतकऱ्याचं काय ठेवलं आणि गरुड बंगला बांधला.
नाही नाही, अजिबात नाही. हे मशीनवर त्यांचा आणायचा फक्त प्रयत्न केला जातोय. ह्यो मारकडवाडीत तसा प्रयत्न नाही, काही नाही. मी ती कसं घेतलं तर चार पुढे फक्त मशीनवर आणायचं म्हणून हे केलंय.
सभेला सर्व लोक हे बाहेरचे लोक आहेत, गावातील लोकांचं प्रमाण खूप कमी आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आणि एक मिनिट असं की मी स्वतः धनगर समाजाचा आहे. धनगर समाजाला मतदान न करता आम्ही गावातल्या सर्व धनगर समाजानं विकासाला मतदान केलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं.
ते जे सगळे आंदोलनाला बसलेले आहेत ते सगळे आंदोलनजीवी आहेत आणि ते असे कुठे कुठे जात असतात. महाराष्ट्रातील आंदोलनांचा जर इतिहास चाळला तुम्ही तर अण्णा हजारेंचा जेव्हापासून सामाजिक पटलावर उदय झाला तेव्हापासून हे सगळे आंदोलनजीवी अशा ठराविक अड्ड्यांमध्ये कुठे अड्डे सापडतात हे शोधत असतात.
अण्णा हजारेंचं आंदोलन ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस या आंदोलनजीवींना अर्थातच राळेगण सिद्धीचा अड्डा मिळाला आणि तिथे हे सगळे आंदोलनजीवी मोठ्या संख्येने गेले. अर्थात काही राजकीय पक्ष त्यांचे पुढारीही तिथे होते, ते अशी संधी शोधत असतात त्यातून राजकीय फायदा मिळेल. अण्णा हजारेंच्या आंदोलनाचं काय झालं आपण सगळ्यांनी बघितलं. आज राळेगण सिद्धी कोणाला आठवतंय का असाही प्रश्न आहे. मध्ये मध्ये कोणतरी बोलतो आता अण्णा हजारे गप्प काय, पण या व्यतिरिक्त अण्णा हजारेंचं नाव कुठेही चर्चेत नाहीये. त्यानंतर मित्रांनो, अंतरावली सराटीमध्ये या आंदोलनजीवींनी नवीन अड्डा टाकला. मनोज जरांगे हे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले, आंदोलनकर्ते झाले. त्यावेळेस त्यांनी भाजपवर तोंडसुख घ्यायला सुरुवात केली. मराठा आंदोलनाचा विषय बाजूला राहिला. फडणवीस आणि भाजपला टार्गेट करायचं हा एकमेव कार्यक्रम मनोज जरांगे यांनी राबवायला सुरुवात केली आणि या आंदोलनजीवींना आशेचे नवीन धुमारे फुटले. कारण हे सगळे जे आंदोलनजीवी आहेत ते हिंदुत्ववादी पक्षांना पाण्यात बघत असतात. या आंदोलनजीवींमध्ये स्वतःची धमक नाहीये आणि त्यामुळे दुसरा कोण बसला की त्याच्याबरोबर जाऊन बसायचं आणि आपलं महत्व वाढवून घ्यायचं हा त्यांचा प्रकार असतो. त्यामुळे अंतरावली सराटीमध्ये हे आंदोलनजीवी शिरले. आता मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचं काय झालं हे काही मी वेगळं सांगायला नको. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना म्हणजे महायुतीला फारसं मोठं यश मिळालं नाही, तर लगेच त्याचं श्रेय हे आंदोलनजीवी सरळ मनोज जरांगे पाटील यांना देऊन मोकळे झाले. पण लोकसभा निवडणुकीत ते श्रेय जरांगे पाटील यांचं नव्हतं, हिंदू निष्क्रिय राहिला होता आणि म्हणून महाराष्ट्रात महायुती मागे पडली होती. ती चूक मित्रांनो हिंदूंनी विधानसभा निवडणुकीत केली नाही आणि त्यामुळे विधानसभेत न भूतो न भविष्यती अशी मोठी आघाडी महायुतीला मिळाली आणि जरांगे पाटील यांचा करिश्मा संपला. आता जरांगे पाटील कुठेही दिसत नाहीत. अंतरावली सराटीचा अड्डा उठला. अंतरावली सराटीचा या आंदोलनजीवींचा अड्डा उठला.
मध्येच बाबा आढाव हे आंदोलनाला बसले, आत्मक्लेश आंदोलन, आणि त्यानंतर पुन्हा एकदा या आंदोलनजीवींना धुमारे फुटले, कारण बाबा आढाव हे त्यांच्याच गोट्यातले पण आता वार्धक्याकडे झुकलेले, त्यामुळे बाबा आढाव असं आत्मक्लेश आंदोलन किंवा आंदोलन करतील अशी त्यांनाही अपेक्षा नव्हती. पण त्यांनी आंदोलन केलं का, तर महायुतीला फार मोठं बहुमत मिळालं आणि पुन्हा या आंदोलनकर्त्यांचा अड्डा हा अंतरावली सराटीतून उठला आणि थेट पुण्याला गेला. पण बाबा आढाव यांची शारीरिक क्षमता बघितली तर त्यांचं आंदोलन 2 दिवसांपेक्षा जास्त चाललं नाही आणि त्यामुळे या आंदोलनजीवींचा अड्डा जो उठला होता तो आता कुठे असा प्रश्न याच आंदोलनजीवींना पडला आणि त्यांनी थेट मित्रांनो थेट मारकडवाडीकडे आपला अड्डा नेला. आता प्रश्न असा आहे की हे आंदोलनजीवी आंदोलन करत असतात, पण त्या आंदोलनात शरद पवारांसारखा जाणता नेता जेव्हा जातो त्यावेळेस त्या आंदोलनाला प्रसिद्धी मिळते, पण पवारांसारख्या नेत्याचं हसं होत असतं. मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं असं एक नाटक काढलं होतं. अर्थात ते संविधान विरोधात होतं आणि त्यामुळे पोलिसांनी ते होऊ दिलं नाही. तिथे मोठ्या प्रमाणात बाहेरून जे हे आंदोलनजीवी गेले होते त्यांनी आंदोलन केलं, पण मारकडवाडीची जी जनता आहे त्यांनी मात्र स्वतःला त्यातून बाजूला करून घेतलं. ते या आंदोलनात सहभागी नाही आहेत, उलट ते सांगतायत की राम सातपुते जे तिथे विरोधी म्हणजे हरले भाजपचे उमेदवार, त्यांनी खरंच काम केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी काम केलंय आणि म्हणून आम्ही त्यांना मतं दिलेली आहेत. यात मशीन आणि बॅलेट पेपरचा काही संबंध नाही. मग हे नाटक कोणी उभं केलं? तर हे नाटक जे जिंकलेले उमेदवार आहेत उत्तम जानकर त्यांनी उभं केलं. आता हे नाटक उभं करण्यामागचं कारण काय? तर असं म्हणतात की उत्तम जानकर जे आहेत त्यांनी जे जातीचं प्रमाणपत्र दिलं ते फेक आहे आणि त्याच्या विरोधात कोर्टात खटला सुरू आहे. उत्तम जानकरांना याची कल्पना आहे की हा खटला आपल्या विरोधात जाणार आणि आपली आमदारकी रद्द होणार आणि त्यामुळे नाटक करण्यासाठी किंवा आपल्याला सहानुभूती मिळवण्यासाठी त्यांनी हे सगळं घडवून आणलं. आता प्रश्न असा आहे, जर त्यांनी हे सगळं त्यासाठी घडवून आणलं तर पवार नेमके का गेले तिथे?
त्यापेक्षा पवारांनी मारकडवाडीच्या गरीब शेतकऱ्यांना अगोदर जाऊन सांगायला पाहिजे होतं की बाबांनो, 10 एकरामध्ये 113 कोटीची वांगी कशी काढायची याचं प्रशिक्षण मी तुम्हाला देतो. माझ्या मुलींनी ते प्रत्यक्षात घडवून आणलेलं आहे आणि ते प्रशिक्षण तुम्हाला देतो, मग तुम्हाला आंदोलन, प्रकल्प, सरकारी मदत याची गरज भासणार नाही. 10 एकरमध्ये 113 कोटीची वांगी काढून तुम्ही सगळेजण श्रीमंत व्हाल. आता हा खरा कार्यक्रम पवारांनी महाराष्ट्रभर राबवला पाहिजे, पण नाही. पवार हे असे आंदोलन शोधत असतात आणि तिकडे जाऊन आपल्या स्वतःचं हसं करून घेत असतात. अंतरावली सराटीमध्ये जरांगे पाटील यांचा डाव पवारांनी टाकून पाहिला, पण त्यात पवारांचा काहीही फायदा झाला नाही. उलट तो सगळा गेम पवारांवरच उलटला. आता नवीन डाव त्यांनी अर्थातच मारकडवाडीला टाकला का, तर निश्चित, आणि त्यामुळे पवार तिथे जात आहेत. पण मारकडवाडीची जनता एवढी भोळी नाहीये. तिने तर सरळ सांगून टाकलं की आम्ही नाहीच आहोत, आम्हाला बॅलेट पेपर वगैरे नको आहे, आम्हाला मशीनवरच चालेल. एकंदरीत काय तर मित्रांनो, या मारकडवाडीतल्या मर्कटलिला या सगळ्या आता अंगाशी आलेल्या आहेत, विरोधकांच्या अंगाशी आलेल्या आहेत आणि त्यामुळे 1-2 दिवसात या आंदोलनजीवींचा मारकडवाडीतला अड्डाही आता उठणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.